संपूर्ण राज्यभरातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी या क्षणाची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. होय शेतकरी मित्रांनो, नमस्कार. सर्वात अगोदर तर आपल्या सर्व शेतकरी बांधवाचे या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर कांदा उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये सर्वात जास्त कांदा गेला जाणून घेऊ. विनंती आहे, नवीन असाल तर प्रत्येकाने आपले चॅनल एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. कांद्याचे भाव जाणून घेण्यापूर्वी अजून एक महत्त्वाची कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी बातमी समोर येत आहे. कांदा कोणाला रडवणार? ऐन दिवाळीत बफर साठा येणार, परदेशातून फक्त दहा टक्के मागणी. मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी ही बातमी आलेली आहे समोर. ही बातमी एकदा बघू, नंतर कांद्याचे भाव सांगू. मित्रांनो, प्रमुख कांदा उत्पादक असलेल्या महाराष्ट्र व मध्य प्रदेशात ऐन दिवाळीत कांद्याचे भाव अजून कोसळण्याची शक्यता आहे. दोन्ही राज्यातील शेतकऱ्याकडे मोठ्या प्रमाणात कांद्याचा साठा उपलब्ध आहे. कर्नाटकातील खरीप कांद्याची काढणी आधीच सुरू झाली आहे. राजस्थान आणि गुजरातमधूनही खरीप हंगामातील कांद्याचा पुरवठा सुरू होण्याची अपेक्षा आहे. या सर्वच परिस्थितीत कांद्याचा बफर स्टॉक उपलब्ध होणार असल्याने भाव कोसळू शकतात, असे कांदा निर्यातदाराने सांगितले. खरीप पीक उशिरा येणार. खरीपाचा उशिराचा खरीप कांदा पीक नोव्हेंबरच्या तिसऱ्या आठवड्यात बाजारात येण्याची अपेक्षा आहे. कर्नाटकमधून नोव्हेंबर अखेरपर्यंत पुरवठा सुरू राहील. जुन्या रब्बी साठ्याची नियमित आवक आणि नवीन खरीप पीक यामुळे यावर्षी कांद्याची कमतरता भासणार नाही. परदेशातून भारताच्या कांद्याची मागणी कमी. सध्या उन्हाळा कांद्याला नऊशे ते नऊशे पंच्याहत्तर रुपये असा सर्वसाधारण भाव मिळत असल्याने कांदा उत्पादकाच्या डोळ्यात पाणी आहे. त्यात अजून भाव कमी झाले तर कांदा बाजारात अत्यंत अवघड स्थिती होईल. दुसरीकडे परदेशातून भारताच्या कांद्याची मागणी कमी झाली आहे, ज्यामुळे निर्यातीला वाव नाही. परिणामी देशांतर्गत बाजारात कांद्याच्या भावात वाढ होण्याची शक्यता नसल्याचे कांदा निर्यातदार संघटनेचे उपाध्यक्ष विकास सिंग यांनी सांगितले. कांदा बियाणांची निर्यातच शेतकऱ्यांच्या मुळावर. कांदा निर्यातदार असोसिएशनचे उपाध्यक्ष विकास सिंह यांनी केंद्र सरकारला कांदा बियाणे निर्यातीवर बंदी घालण्याची मागणी केली आहे. बांगलादेश, श्रीलंका आणि इतर शेजारी देश भारतीय कांदा बियाणांचा वापर करून कांद्याचे उत्पादन करत आहे. चीन आणि पाकिस्तानसारख्या देशामध्येही भारतीय कांद्याच्या बियाणाची मागणी वाढत आहे, जी दीर्घकाळात भारतीय कांद्याच्या हितासाठी संकट निर्माण करू शकते. आता वळूया मित्रांनो ताज्या कांद्याच्या बाजारभावाकडे. मित्रांनो, पटापट भाव बघूया. पिंपळगाव बसवंत या ठिकाणी उन्हाळी कांदा तेरा हजार पाचशे क्विंटल आवकून जास्तीत जास्त सतराशे दोनचा भाव जाताना दिसत आहे. त्यानंतर संगमनेर उन्हाळी कांदा जास्तीत जास्त सोळाशे रुपये. त्यानंतर कळवण उन्हाळी कांदा जास्तीत जास्त सतराशे पन्नास रुपये. त्यानंतर राहुरी वांबोरी उन्हाळी कांदा जास्तीत जास्त सोळाशे रुपये. त्यानंतर नागपूर पांढरा कांदा जास्तीत जास्त दोन हजार रुपये. त्यानंतर कामठी लोकल कांदा जास्तीत जास्त दोन हजार वीस रुपये. त्यानंतर मंगळवेढा लोकल कांदा जास्तीत जास्त सतराशे रुपये. त्यानंतर सांगली फळ भाजीपाला लोकल कांदा जास्तीत जास्त दोन हजार रुपये. अमरावती फळ आणि भाजीपाला लोकल कांदा जास्तीत जास्त तीन हजार रुपये. हिंगणा लाल कांदा जास्तीत जास्त दोन हजार रुपये. सोलापूर लाल कांदा जास्तीत जास्त तेवीसशे रुपये. त्यानंतर कराड हलवा जातीचा कांदा जास्तीत जास्त सोळाशे रुपये. त्यानंतर सातारा जास्तीत जास्त अठराशे रुपये. त्यानंतर मुंबई कांदा बटाटा मार्केट जास्तीत जास्त सतराशे रुपये. त्यानंतर राहुरी येथे जास्तीत जास्त सतराशे पन्नास रुपये. त्यानंतर चंद्रपूर गजोडी येथे जास्तीत जास्त सत्तावीसशे पन्नास रुपये. अकोला येथे जास्तीत जास्त सतराशे रुपये. त्यानंतर कोल्हापूर येथे जास्तीत जास्त अठराशे. नक्की लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.